अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर जेव्हा कृषी क्षेत्र हे अडचणीत येतं तेव्हा दूध शेतकऱ्याला नक्कीच मदत करत असतं, पण आज दुधाची परिस्थिती आपण जर बघितली तर दुधाचे भाव सव्वीस सत्तावीसच्या आसपास आहे आणि ते शेतकऱ्याला परवडत नाही. अध्यक्ष महोदय, त्या अनुषंगाने राज्य सरकारने पाच रुपयाचं अनुदान देण्यासाठी सांगितलं, पण त्याचा अटी जर बघितलं तर खूप जाचक आहेत. अध्यक्ष महोदय, एखाद्या नेत्याला एखाद्या पक्षाला फोडायला कुठं अटी नाहीत, पण शेतकऱ्याला मदत देण्यासाठी एवढ्या अटी आपण टाकत असू ते कितपत योग्य आहे? त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो शेतकऱ्याच्या वतीने या जाचक अटी कुठेतरी काढून द्यावेत. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, इयर टॅगिंग अशा बरेच अटी आहेत, हे खरं तर सरकारला माहिती असावं अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, असे तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ ची अट ही कुठेतरी आपल्याला शिथिल करावी लागेल. दुष्काळाचा परिस्थिती असल्यामुळे आणि तिथं चारा कुठेही शेतकऱ्याला मिळत नसल्यामुळे तिथं याच्यामध्ये कुठलाही शेतकरी बसत नाही, त्यामुळे त्याला पैसे मिळतील का नाही असाही प्रश्न उद्भवत आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही दिवसांपूर्वीच दहा मार्च पर्यंत या अनुदानाचा कार्यकाळ वाढवलेला आहे. अध्यक्ष महोदय, दुष्काळ सुरू झालेला आहे, त्यामुळे हा कार्यकाळ हा कुठेतरी एकतीस मे पर्यंत वाढवावा अशी विनंती सरकारला शेतकऱ्याच्या वतीने करतो.